श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, पैसा कुणाला नको आहे, लक्ष्मी कुणाला नको आहे. अगदी वृद्धापासून ते लहान मुलापर्यंत प्रत्येकाला पैसा हवा आहे. कारण हेही खरं आहे की पैशाशिवाय पानही हलत नाही असं आपण म्हणतो, हेही तितकंच खरं आहे. पैसा असेल तरच लोक आपले हाजीगुजी करतात, तरच समाजामध्ये आपल्याला मान सन्मान भेटतो, तरच लोक आपल्याला विचारतात, लोक आपली विचारपूस करतात आणि सर्व गोष्टी पैशावरती चालतात. म्हणून पैसा असणं तितकंच गरजेचं आहे. परंतु हा पैसा रात्रंदिवस कष्ट करूनही आपल्याकडे येत नसेल, जर टिकत नसेल आणि जरी पैसा जरी आला तरीही कुणाची तरी नजरदोष काहीतरी लागते, कोणीतरी काहीतरी बांधी केली जाते आणि त्यामुळे आपला चांगला चालणारा व्यवसाय, चांगला चालणारी नोकरी यामध्येही अडीअडचणी येतात. तर हे सर्व होऊ नये. आपल्या घराला, आपल्या तिजोरीला, आपल्या सुखी संसाराला, आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरीला कोणतीही बांध बांध कोणी केली असेल किंवा कोणतीही नजरदोष लागले असेल किंवा काहीही समस्या असो ती जर असेल किंवा एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल, एखादी समस्या आहे ती समस्या दूर होत नसेल, तर यावरती मी तुम्हाला काही छान असे उपाय सांगणार आहे. उपाय अगदी छोटेसे आहे. या उपायासाठी तुम्हाला दोन मिनिटंही पुरेसे आहेत, जास्त वेळ बसण्याची गरजही नाही. तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे किंवा हे जे उपाय आहेत हे तुम्हाला शुक्रवारीच करायचे आहे. कारण सर्वांना माहिती आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा धनप्राप्तीचे जे काही आपण उपाय करतो हे शुक्रवारी करतो आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असा वार आहे. शुक्रवारी आपण जे कोणते उपाय करतो ते साक्षात माता लक्ष्मीपर्यंत आणि भगवान विष्णूंपर्यंत पोहोचतात. आणि धनाचे देवता जे आहेत, उत्तरोत्तर प्रगती करणारे जे देवता आहेत ते कुबेर महाराज. कुबेर महाराजांना धनाचे देवता म्हटलं जातं. म्हणून आपल्याला धनाच्या देवतांना जी जो वार समर्पित आहे तो शुक्रवार, शुक्रवारीच आपल्याला हे उपाय करायचे आहे. आणि त्यातल्या त्यात आपण असंही म्हणतो की सा श्रावण महिन्यामध्ये आपण कोणतेही जरी उपाय कोणत्याही दिवशी जरी केले तरीही ते लागू पडतात. हो, तेही खरंच आहे, परंतु शुक्रवारी जर केले तर अतिशय उत्तम. गुरुवारीही करू शकता, शुक्रवारीही करू शकता. तुम्हाला जो दिवस योग्य वाटेल त्या दिवशी करा, पण विशेष करून सांगेल शुक्रवारी करा. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की फक्त मनामध्ये श्रद्धा हवी, मनामध्ये पॉझिटिव्हिटी हवी. पॉझिटिव्हिटीने कोणताही उपाय जर केला तरीही तो साध्य होतो, त्याचं फळ निश्चित मिळतो. म्हणतात ना, रंकाचा राजाही करता येतो, परंतु आपल्यामध्ये संयम हवा, आपल्यामध्ये कष्ट करण्याची ताकद हवी. आपल्यामध्ये कोणतीही गोष्ट जरी आलं, कोणतीही समस्या संकट आलं तरीही ते पेलवण्याचं, ते पळवून लावण्याची ताकदही आपल्यामध्ये किंवा संयमही आपल्यामध्ये हवा.
तर कसं आहे, जरी उपाय आणि सेवा जरी करत असेल असाल तरीही काम धंदा जो काही आहे तो करायचाच आहे, हातावर हात देऊन बसायचं नाही. कारण आपण उपाय आणि सेवा यासाठी करतो की आपण जे कोणते काम करतो, धंदा करतो किंवा जो कोणता नोकरी व्यवसाय तुम्ही करत आहात त्यामध्ये जे काही संकट येतील, जे काही प्रॉब्लेम येतील किंवा जे कोणती म्हणजे हे येतील, बाधा येतील त्या दूर व्हाव्यात आणि तुमच्या रस्त्यातील संकट कमी व्हावी, काटी कमी व्हावेत, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर सर्वात प्रथम आणि महत्त्वाचा जर उपाय जर म्हटलं तर हा जो उपाय आहे हा मिठाचा उपाय आहे. मिठाचा उपाय यासाठी आहे की तुमच्या घराला कोणतीही नजर लागली असेल किंवा तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला, अगदी लहान मुलांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत किंवा तरुण मंडळीला कुणालाही नजर लागलेली असेल, असं जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा सुखी संसार आहे आणि आज नजर लागलेली आहे कसली तरी, किंवा माझ्या तिजोरीमध्ये, माझ्या गल्ल्यामध्ये खूप छान प्रकारे लक्ष्मी माता येत आहे परंतु ती टिकत नाही, कुणाची तरी नजर लागलेली आहे, अशी जर शंका जर तुमच्या मनामध्ये आली तर तुम्हाला काय करायचं आहे, बाजारातनं मिठाचा एक पुडा आणायचा. पहा, दहा ते वीस रुपयाला सहज मीठ मिळून जाते. बारीक मीठ घ्या, खडा मीठ घ्या, कोणतंही मीठ घेतलं तरीही चालेल. फक्त बाजारातून नवीन पॅकेट आणून त्यातील मीठ यूज करा. ते मीठ काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या दोन्ही हातावरती थोडं थोडं घ्यायचं आहे. थोडं थोडं म्हणजे आपल्या मुठीत बसेल इतकं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. मीठ घ्यायचं आणि दोन्ही मुठीमध्ये मीठ घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज त्या व्यक्तीवरून तुम्हाला ते मीठ उतरवायचं आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला वाटतं की नजर लागलेली आहे त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचं आहे. किंवा तुम्हाला असं वाटते की तुमच्या बिझनेसला, तुमच्या व्यवसायाला कुणाची तरी नजर लागली तर त्यावरूनही तुम्हाला अँटी क्लॉकवाईज सात वेळा ते उतरवायचं आहे. समजा हे पहा, उद्योग व्यवसाय छोटा असो मोठा असो, कोणताही उद्योग व्यवसाय असो, अगदी तुमची चहाची टपरी असो किंवा तुमचा मोठा कपड्याचा मॉल असो, कोणताही असो, उद्योग हा छोटा मोठा कोणताही असला तरीही तुम्ही प्रामाणिकपणे करता हे महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्ही कोणत्याही उद्योगधंदा तुमचा असो त्यावरून तुमची तुम्ही ही नजर काढू शकता. ही नजर काढून झाल्याच्या नंतर ना हे जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला काय करायचं आहे तर एक पाण्याचा टब घ्यायचा किंवा एक पाण्याची बकेट घ्यायची, त्या बकेटमध्ये किंवा त्या टपामध्ये तुम्हाला हे पाणी पाण्यामध्ये हे मीठ सोडून द्यायचं आहे. असं केल्यामुळे तुम्हाला कोणती जरी नजर दोष लागली असेल तरी ती क्षणात निघते आणि मिठाने नजर आपण लहान मुलांची जरी काढली तरी पण ती लगेच निघून जाते. याचा अनुभव तुम्हाला लगेचच येणार आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जो आहे, दुसरा उपाय आहे हा याच्यासाठी इच्छापूर्तीसाठी. आता तुमची कोणतीही इच्छा असेल, एखाद्याची संतती प्राप्तीची असेल, काहींची विवाह होण्यासाठी असेल किंवा काहींची नोकरीसाठी असेल, काहींची प्रमोशनसाठी असेल, तर यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, फक्त काय करायचं आहे, एक दोन पेज घ्यायचे, पाण्याचे दोन तुकडे घ्यायचे. एका पाण्याच्या तुकड्यावरती तुम्हाला काय करायचं, छोटासा तुकडा घ्यायचा, त्यावरती फक्त इच्छा लिहायची आहे. एका तुकड्यावरती तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती लिहायची आणि दुसरा जो तुकडा घेतला त्यावरती तुम्हाला ती इच्छा पूर्ण झाली असं लिहायची. आता समजा माझी इच्छा आहे की मला खूप म्हणजे माझ्या घरामध्ये खूप धन दौलत संपत्ती यावी अशी समजा माझी इच्छा आहे, तर मी काय म्हणणार की मला एवढं एवढं पैसा मला मला मिळावा किंवा एवढं एवढी संपत्ती माझ्या घरामध्ये यावी, ही माझी इच्छा आहे. तर दुसऱ्या याच्यावरती मी काय लिहिणार, माझी जी धनाची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे आणि मी खूप खुश आहे, हे मी लिहिणार. हे लिहून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा मीठ घ्यायचं. मीठ आता किती घ्यायचं तर फक्त चिमूटभर तुम्हाला मीठ घ्यायचं. इथं खडा मीठ घ्यायचं, इथे बारीक मीठ नाही घ्यायचं, खडा मीठ घ्यायचं. चिमूटभर खडा मीठ घ्यायचं, दोन्ही कागदांवरती थोडं थोडं चिमूट चिमूट ठेवायचं. ठेवून झाल्याच्या नंतर ना त्याची पुडी बांधायची, दोन्ही पण याची वेगवेगळ्या अशा दोन पुड्या बांधायच्या. ह्या पुड्या तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायच्या. हातामध्ये घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा तुमची जी इच्छा आहे, जी तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलायची आणि इकडं पॉझिटिव्हली ती इच्छा पूर्ण झाली असं बोलायची. आणि इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ना thank you universe, तू माझी ही इच्छा पूर्ण केली, thank you universe, तू माझी ही इच्छा पूर्ण केली, thank you universe, तू ही माझी इच्छा पूर्ण केली, किंवा thank you ब्रह्मांड, तू ही माझी इच्छा पूर्ण केली, thank you ब्रह्मांड, तू माझी ही इच्छा पूर्ण केली असं बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम सर्वांनाच माहिती आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला ह्या पुढ्या हातात धरूनच तुम्हाला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम बोलायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम ताई बोलणं शक्य नाही, आमचं पाठ नाही, मी वाचू शकत नाही. तुम्ही यूट्यूबला जरी लावून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही आणि फक्त श्रवण करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला ही ह्या ज्या मुठी आहेत ह्या पाण्याच्या एका टपामध्ये किंवा बकेटमध्ये तुम्हाला तुमचे दोन्ही हात असे बुडवायचे आहेत आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची, इकडे ती इच्छा पूर्ण झाली असं बोलायचं आणि युनिव्हर्सला thank you बोलायचं. असं किमान तुम्हाला सात वेळा, नऊ वेळा किंवा अकरा वेळा करायचं आहे. असं करून झाल्याच्या नंतर त्या मुठी तशाच पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी तुम्हाला काय करायचं आहे, ती पाण्याची बकेट किंवा जो काही टप असेल, पातेलं असेल ते घेऊन तुमच्या अंगणामध्ये एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडाला टाका. समजा झाड वगैरे नाही ताई, मग आम्ही काय करू, तर पहा तुमच्या गार्डनमध्ये कोणतंही छोटं मोठं झाड असू द्या तिथे टाका किंवा कुंडीमध्ये जरी तुम्ही टाकलं तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्ही इच्छापूर्तीसाठी जर हे जर केलं, हा उपाय केला तर निश्चित तुमची इच्छा दोन ते तीन दिवसात नव्हे तर हे बघा प्रत्येकाचे कर्म प्रारब्धावर डिप डिपेंड असतं. काहींना त्याच दिवशी अनुभव येतो, काहींना दोन तीन दिवस लागतील, काहींना अकरा दिवस लागतील, काहींना एकवीस लागतील, काहींना दोन तीन महिने लागतील. प्रत्येकाच्या कर्मावरती तुम्ही किती त्यावरती परत म्हणजे हे करताय, प्रयत्न करताय, तुम्ही किती पटीने प्रयत्न करताय यावरही तुमचं सर्व काही डिपेंड असतं. ही झाली इच्छापूर्तीसाठी. पहिला जो उपाय झाला तो पहिला उपाय नजर दोष जो काही बाधा वगैरे तुमच्या घराला असेल त्यासाठी झाला. दुसरा झाला इच्छापूर्तीसाठी. आता तिसरा जो उपाय सांगणार आहे किंवा जी सेवा आहे, तिसरा उपाय हा आहे की धनप्राप्तीसाठी. पहा धनप्राप्तीसाठी ही खूप महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. धनप्राप्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी बरणी घ्यायची. बरणी शक्यतो काचेची घ्या, काचेची नाहीच भेटली ताई आम्हाला काचेची बरणी नाही भेटली तर पारदर्शक कोणतीही बरणी जरी भेटली तरीही चालेल, एक बरणी घ्या किंवा चिनी मातीची भेटली तरी अतिशय उत्तम.
बरणी घ्या, बरणीमध्ये थोडंसं मीठ टाका. इथे तुम्हाला बारीक मीठ घ्यायचं आहे, बारीक मीठ घ्यायचं, नवीन पुडा बाजारातून आणून तोच पुडा घ्यायचा. बारीक मीठ घ्यायचं तर अर्ध्यापर्यंत बारीक मीठ घ्यायचं. त्यानंतर ना एक जायफळ घ्यायचं, जायफळ व्यवस्थित घ्या, तुटलेलं फुटलेलं जायफळ घेऊ नका. बाजारातनं नवीन आणा, बाजारातनं किंवा किराणा मालाच्या दुकानातही जायफळ सहजरित्या मिळतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे जायफळ लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. जायफळ हे धनाला खेचण्याचं काम, लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम करतं. म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला मिठाचे आणि याचे जायफळाचे उपाय करायचे आहेत. आणि सर्वांना माहिती आहे मीठ हे आपल्याला समुद्रातून मिळते आणि माता लक्ष्मी ही सुद्धा समुद्र मंथनातूनच पृथ्वीतलावरती आलेली आहे. या दोघांचं जे काही नातं आहे ते खूप म्हणजे एकोप्याचं आहे. म्हणून आपल्याला हे मिठाचे आणि जायफळाचे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचे आहेत. तर मीठ घ्यायचं अर्ध्या बरणीपर्यंत, जायफळ घ्यायचं, जायफळ व्यवस्थित स्वच्छ पुसून धुवून वगैरे घ्यायचं. त्यानंतर ना त्या जायफळावरती तुम्हाला काय करायचं आहे, जायफळावरती चंदनाने तुम्हाला किंवा हळदीने किंवा कुंकवाची थोडीशी ओली पेस्ट करायची आणि लम हा शब्द लिहायचा. लम, ल काढायचा, लवरती अनुस्वार द्यायचा. असा लम हा एक अक्षर त्याच्यावरती लिहायचं. लम हे अक्षर हे बीजमंत्र महालक्ष्मी मातेचं आहे असं म्हटलं तरीही चालेल. ते लिहायचं आणि ते व्यवस्थित सुकल्याच्या नंतर तुम्हाला ते जायफळ त्या मिठामध्ये ठेवून द्यायचं आहे. एकदम खोल जाईल असं ठेवायचं. हे केल्याच्या नंतर एक लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा, त्या कपड्यावरती ती बरणी ठेवायची आणि बरणी ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती बरणी त्या याने त्या कपड्याने पूर्ण बांधून घ्यायची आहे. पूर्ण बांधून घ्यायची. जर गाठ देणं शक्य नसेल तर लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा भेटतो, कलावा घेऊन तुम्ही जरी ती बरणी पूर्ण बांधली तरी चालेल. झाकण एकदम गच्च बांधून घ्या. तसं करणं शक्य नसेल तर वरूनही झाकण लावण्यापूर्वी एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा टाका किंवा हिरव्या रंगाचा कपडा टाका आणि नंतर ना झाकण लावा. झाकण लावून झाल्यानंतर खालचा जो कपडा आहे, म्हणजे आता हे पहा हा कपडा आहे समजा, तर याच्यावरती बरणी ठेवली, बरणीला झाकण लावण्यापूर्वी एक कपडा टाकला, पुन्हा झाकण पॅक केलं आणि नंतर हा जो खालचा कपडा आहे याने तुम्हाला पोटली तयार करायची आहे किंवा एक कलावा घ्यायचा, कलाव्याने व्यवस्थित पॅक जरी केलं तरीही चालेल. अशा प्रकारे ही बरणी तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेला ठेवायची आहे. उत्तर दिशेला तुम्हाला शुक्रवारीच हा उपाय करायचा आहे. सगळे हे जे उपाय सांगितले हे शुक्रवारीच करायचे आहे. शुक्रवारी उत्तर दिशेला तोंड करून तुम्हाला ही बरणी तिथं ठेवायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची, सर्व ओवाळून घ्यायचं बरणीला. ओवाळून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर महालक्ष्मी अष्टकम जे आहे याचं पठण तुम्हाला अकरा वेळा करायचं आहे. अकरा वेळा पठण करून झाल्याच्या नंतर बरणी तिथनं हलवायची नाही उत्तर दिशेला, यासाठी की उत्तर दिशा ही कुबेर महाराजांची दिशा आहे आणि आपली उत्तर उत्तर प्रगती होत जावी म्हणून आपण लक्ष्मी प्राप्तीचे जे काही उपाय आहेत ते उत्तर दिशेला तोंड करूनच करतो. म्हणून उत्तर दिशेलाच आपल्याला ही बरणी अगदी देवघराच्या तिथे उत्तर कोपऱ्यामध्ये जरी ठेवली तरीही चालेल.
तिथे ठेवून द्यायची आहे. तिथे ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला रोज शुक्रवारी बरणी ठेवली तर शनिवारी सोम शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार पुढच्या शुक्रवारपर्यंत धूप दीप अगरबत्ती रोज त्या बरणीला दाखवायची आहे. बरणी हलवायची नाही, तिथेच ठेवायची. परत पुढचा शुक्रवार आला की पुढचा शुक्रवार आला की बरणीला धूप दीप अगरबत्ती ओवाळून झाल्याच्यानंतर बरणी खोलायची. खोलून झाल्याच्यानंतर ना त्यामधील जे जायफळ आहे हे जायफळ तुम्ही काय करायचं, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. व्यवस्थित पुसून वगैरे तिजोरीमध्ये एखाद्या पोटलीमध्ये ठेवून दिलं तरीही चालेल किंवा तसं जरी ठेवून दिलं तरीही चालेल, ठेवून द्यायचं. त्यानंतर जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला तुमच्या घरामध्ये कितीही रूम असू द्या, एक रूम असू द्या, चार रूम असू द्या, दोन रूम असू द्या, प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे मीठ थोडं थोडं टाकायचं आहे आणि तुमच्या घराच्या बाहेरूनही तुम्हाला हे मीठ थोडं थोडं टाकायचं आहे. आता बहुतेक जणांच्या कमेंट्स असे येतील की त्या आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, मग काय करायचं? तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या खाली पार्किंगमध्ये किंवा बिल्डिंगच्या साईडने जरी टाकणं शक्य असेल तर टाकलं तरीही चालेल किंवा पार्किंगमध्ये वगैरे जरी टाकलं तरीही चालेल, अंगणाच्या म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी टाकलं तरीही चालेल. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा. असा उपाय तुम्हाला करायचा आहे. ह्या उपायानेही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ वाढेल. लक्ष्मी मातेचं तुमच्या घरामध्ये जे काही चंचल लक्ष्मी माता होती ती चंचल राहणार नाही, तर ती स्थिर होईल. स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा आणि या उपायाने काय होणार आहे, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ चारही दिशांनी वाढणार आहे. तुम्ही स्वतः मला कमेंट्समध्ये सांगा की ताई तो उपाय केला, उपायामुळे माझ्या घरामध्ये खरंच लक्ष्मी माता स्थिर झालेली आहे. तर पहा, हे उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचे आहे. फक्त ज्यावेळेस इटाळ सुतक मासिक मासिक धर्म असेल त्यावेळेस तुम्हाला हे उपाय करता येणार नाही, ते देव दिवस स्किप करून नंतर तुम्ही उपाय करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला खरंच खूप छान वाटतं की तुमच्या कमेंट्स वाचून खूप म्हणजे असं हे होतं, म्हणजे प्रेरणा भेटते की चला बाबा आपले व्हिडिओ आवडतात आणि कुणाला तरी त्यातून म्हणजे हे पण होतं, म्हणजे नाही का त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.